हॅलो स्टुडंट्स बी स्कॉलर या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे तर स्टुडंट्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका सोडणार आहोत तर ही सराव प्रश्नपत्रिका पेपर क्रमांक दोन इंग्रजी व बुद्धिमत्ताचा चाचणी या विषयाची असणार आहे तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा जेणेकरून तुम्हाला याच परीक्षेसाठी येणाऱ्या फायदा होईल जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकाल चला तर मग आपण प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करूया त्या अगोदर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असू तर नक्की सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक व कमेंटसुद्धा करा तर स्टुडंट चला आपण प्रश्नपत्रिका प्रत्यक्ष सोडवायला सुरुवात करूया त्यामध्ये भाग एक इंग्रजी घेऊया सलेक्ट द वर्ड विच कम्स अल्फाबेटिकली थर्ड थर्ड म्हटलेला आहे फर्स्ट काय येईल फ्रॉग त्यानंतर लिझर्ड त्यानंतर स्नेक आणि फोन नंबरला ही म्हणजे काय ऑप्शन फर्स्ट त्यानंतर बघा इफ सायकल स्टँड्स देन कार पार्किंग ऑप्शन टू आयडेंटिफाय द इनकरेक्ट ॲक्शन वर्ड रिलेटेड टू द गिवन पिक्चर पिक्चर आहे मँगो इनकरेक्ट विचारले आपल्याला मँगो वी कॅन इट वी कॅन वॉश मँगो वी कॅन कट बट नॉट जम्प ऑप्शन थ्री इज इनकरेक्ट सिलेक्ट द रॅमिंग वर्ड टू द गिवन ग्रुप ऑफ वर्ड्स एनी मेनी फनी फनीचा काही सनी ऑप्शन फोर सिलेक्ट द अपोजिट वर्ड फ्रॉम द गिवन अल्टरनेटिव्ह अपोजिट वर्ड अल्टरनेटिव्ह विचारलेलं आहे हेवी लाईट इज करेक्ट आन्सर फाईंड आउट द मिनिंगफुल वर्ड फ्रॉम द गिवन वर्ड व्हॉलीबॉल व्हॉलीबॉलपासून मिनिंगफुल वर्ड आहे बॉल चूज द करेक्ट ऑप्शन कॉक्स चर्च डक्स मू हॉर्सेस नाय डॉक्स वेल्स तर करेक्ट कोणतं आहे हॉर्सेस नाही त्यांचा आवाज दिलेला आहे चूज द पंक्चुएशन मार्क विच इज अ नॉट सीन इन द पिक्चर ऑप्शन टू फुल स्टॉप दिसत नाही आहे तो सरेक्ट द करेक्टली पंक्चुएटेड सेंटेन्स वॉट अ ब्युटिफुल गार्डन इट इज ही सेड या ठिकाणी एक्सप्लेमेटरी सेंटेन्स आहे हे तर बघा या ठिकाणी करेक्ट सेंटेन्स असेल ऑप्शन थ्री कारण तो इन्व्हर्टेड कॉमामध्ये असेल आणि इट इज नंतर एक्सप्लानेशन मार्क आणि ही सेड अशा पद्धतीने ते द्यावे लागेल त्यामुळे आपल्याला उत्तर येईल ऑप्शन थ्री क्वेश्चन नंबर टेन वेअर शुड वी पुट कॉमा इन द सेंटेन्स सेंटेन्स आहे नो यू कांट गो तर आफ्टर नो या ठिकाणी इथं स्वल्पविराम येईल म्हणजेच कॉमा येईल ऑप्शन थ्री इज द राईट ॲन्सर चिल्ड्रन्स डे कम्स इन द मंथ ऑफ नोव्हेंबर आय एम रिडिंग लेसन नंबर फिफ्टीन सो आय टोल माय टीचर आय रिच डॅश डॅश लेसन आता फिफ्टीन नंबरचा लेसन वाजत आहे त्यामुळे फिफ्टीन्थ ह्या ठिकाणी वर्ड येईल लोक ॲट द पिक्चर अँड सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन द ट्रक इज टेकिंग डॅश डॅश टन आता हा ट्रक इकडून आलेला आहे म्हणजे त्याचा तो या बाजूला म्हणजे कोणत्या राईट टर्न घेत आहे ऑप्शन टू त्यानंतर क्वेश्चन फोर्टीन कम्प्लीट द मोट्टो सेव्ह डॅश डॅश सेव्ह लाईव्ह सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ आय गिव्ह यू नॉलेज आय मेड अप ऑफ पेजेस हू आय आय तर कहून नाही असेल बुक जे आपल्याला नॉलेज देऊ शकतं आणि पेजेसने बनलेलं असतं त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स्टीन फाईंड आउट द वर्ड अपोजिट ऑफ एम टी एम टीचा अपोजिट काय येईल फुल युअर फ्रेंड गॉट लेस मार्क्स इन एक्झाम व्हॉट विल यू से टू हिम तुमच्या मित्राला कमी मार्क्स मिळाले परीक्षेमध्ये तर तुम्ही त्याला काय म्हणाल तर काय म्हणा आपण बेटर लक नेक्स्ट टाइम म्हणजे पुढच्या वेळेससाठी तुला बेस्ट ऑकला असं आपण देऊ त्याला नेक्स्ट क्वेश्चन बघा यू वॉन्ट युअर सिस्टर्स हेल्प इन स्टडी वॉट हाऊ विल यू आस्क फॉर इट तर आप तुम्ही कसं विचाराल असं त्या ठिकाणी विचारलेलं आहे तर त्याचं करेक्ट उत्तर असेल ऑप्शन फोर डियर सिस्टर विल यू प्लीज हेल्प इन स्टडी अशा पद्धतीनं आपण तिला विचारू हाऊ डू यू रिस्पॉन्ड वेन समवन थँक यू फॉर समथिंग तर आपण काय म्हणू यू आर वेलकम ही टूक डॅश डॅश आवर टू रीच देयर ही टूक अँड आवर टू रीच देयर ही ॲक्सेप्टेड द गिफ्ट हॅपी ऑप्शन फर्स्ट चिल्ड्रन आर गोईंग डेश डॅश द ग्राउंड टुअर्ड्स द ग्राउंड क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री टू ट्वेंटी फाय रीड द पॅसेज अँड गिव्ह द फॉलोइंग क्वेश्चन्स आपण आन्सर पाहूया हु ओपन द डुअर मदर ओपन द डुअर फाईंड द अपोजिट वर्ड अप आउटसाइड त्याचं वर्ड इल अपोजिट इन साईड हू वॉज मिस्टर आनंद मिस्टर आनंद वॉज अँड ओल्ड फॅमिली फ्रेंड ऑप्शन थ्री अशा पद्धतीने इंग्रजी हा आपला विषय संपलेला आहे आता आपण घेऊ या बुद्धिमत्ताचा <laughs> खालील मालिकेत प्रश्न जागी क्रमाने येणारी संख्या कोणती आहे तर या ठिकाणी क्रमाने येणारी संख्या आहे ती म्हणजे अठ्ठावीस का बघा या ठिकाणी आता चार आणि तेरामधला फरक आहे नऊचा त्यानंतर इथं सातचा आहे इथं पाचचा म्हणजे नऊ सात पाच दोन दोन ने फरक कमी होत चालला इथं काय असेल तीन त्यामुळे पंचवीस वजातीन कि पंचवीस आणि तीन त्यामुळे इथं संख्या काय येईल अठ्ठावीस खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते दे। उत्तर आकृत्यामधून शोधा आता या आकृतीचं पाण्यातील प्रतिबिंब दिसणार आहे हे म्हणजे तीनमधील प्रमाणे त्यानंतर प्रश्न अठ्ठावीसमधील पाण्यातील प्रतिबिंब दिसेल एकमधील प्रमाणे खालीलपैकी गटात न बसणारे पद कोणते आहे यामध्ये गटात न बसणारे पद आहे ते म्हणजे सव्वीस कारण सोळा चौसष्ट आणि छत्तीस या वर्गसंख्या आहेत आणि सव्वीसही नाही त्यामुळे पाटी पेन्सिल वही फळा पुस्तक यापैकी गटात न बसणारे पद कोणते आहे यापैकी गटात न बसणारे पद आहे ते म्हणजे फळा या ठिकाणी प्रश्न एकतीस बघा खालील प्रश्न आकृत्यामधील आकृत्यांच्या गटाशी जुळणारी आकृती उत्तर आकृत्यामधून शोधा तर या गटाची आकृती जुळणार आहे ती म्हणजे इथं वर्तुळ दिलेला आहे त्यानंतर चौकोन आहे परत चौकोन दिलेला आहे फक्त ही जे रेषा आहे त्यांची दिशा मात्र बदलत आहे तर आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक त्यानंतर प्रश्न बघा आठ व पंधरा तोच वार तो, तो खालीपैकी कोणत्या तारखेस येतो आठ पंधरा बावीस एकोणतीस त्यामुळे एकोणतीस तारखेस येईल त्यानंतर पुढील प्रश्न खालील प्रश्नात दोन संख्या किंवा आकृत्यामध्ये एक विशिष्ट संबंध आहे तसाच तिसऱ्या आणि प्रश्नचिन्हाच्या चे जागी असेल तर ती आकृती आपल्याला किंवा ती संख्या शोधायची आहे आठचा संबंध आहे बाराशी तर वीसचा कशाची असेल तर बघा या ठिकाणी काय केलेलं आहे या आठची दीडपट इथं दिलेली आहे तसंच वीसची ची दीडपट किती होते तीस दीडपट म्हणजे एक पूर्ण आणि अर्धा एक पूर्ण म्हणजे वीसला वीस आणि वीसच्या अर्धे दहा म्हणजे किती झाले वीस आणि दहा तीस प्रश्न चौथीस बघा या ठिकाणी याचा संबंध दिलेला आहे म्हणजे याचे उत्तर दिशेला आहे इकडे त्यांनी पूर्वेला वळवलेलं आहे तसंच आता ही या दिशेला आहे तर काय करावं लागेल आपल्याला नव्वद अंशामध्ये वळवावं लागेल त्यामुळे आपलं उत्तर काय येईल पर्याय क्रमांक एक त्यानंतर बघा पुढे खाली प्रश्न आकृत्यामध्ये क्रमाने येणारी चौथी आकृती उत्तर आकृत्यामधून शोधायची आता बघा या ठिकाणी दिशा दिलेली आहे ही अशी दिशा दाखवत आहे परत ही अशी नंतर आशी परत ही अशी असेल म्हणजे या ठिकाणी कोणती आकृती येईल बघा आणि हा भाग जो आहे रंगवलेला तो वाढत चाललेला आहे म्हणजे हा अर्धा भाग होणार आहे म्हणून आपले उत्तर काय असेल पर्याय क्रमांक एक इतर जे बाण आहेत ते मात्र उलट घड्याळाच्या दिशेने फिरत आहेत म्हणून त्यानंतर खालील संख्येच्या गटात बसणारी संख्या शोधा बघा संख्या दिले दोनशे बारा तीनशे तेहतीस ते ते चारशे चोपन्न आता बघा या ठिकाणी दोनशे बारामध्ये काय केले दोन दोन सुरुवातीला आणि शेवटला इथं तीन तीन सुरुवात शेवट चार चार म्हणजे इथं काय येईल पाच पाच येईल त्यानंतर मधली संख्या बघा एक तीन पाच म्हणजे विषम संख्या घेतली पाच नंतरची संख्या सात म्हणजे आपलं ऑप्शन दोन उत्तर बरोबर आहे रमेश ऑक्टोबर महिन्याच्या पंधरा तारखेपासून बाल दिनापर्यंत शाळेत गेला नाही तर तो किती दिवस गैरहजर होता प ऑक्टोबरच्या पंधरा पंधरा ऑक्टोबर पासून बाल दिन म्हणजे चौदा नोव्हेंबर बघा ऑक्टोबरचे ऑक्टोबर महिना असतो एकतीस दिवसाचा मग पंधरा पंधरा म्हणल्यानंतर पंधरा तारखेपासून म्हणल्यानंतर एकतीस वजा चौदा दिवस करायचे आपण किती होतात सतरा दिवस उरतात हे सतरा ऑक्स्ट आक, ऑक्टोबरचे आणि आता बाल दिन म्हणजे चौदा नोव्हेंबर आणि नोव्हेंबरचे चौदा दिवस किती दिवस झाले टोटल चार अकरा आणि हे एकतीस एकतीस दिवस झाले तर तो, तो किती दिवस शाळेत गैरहजर होता एकतीस दिवस पर्याय क्रमांक एक मुला मुलींच्या रांगेत मधल्या मुलीचा क्रमांक अठरावा असून तिच्या पुढे चार मुली व मागे सात मुली आहेत तर त्या ओळीतील फक्त मुलांची संख्या किती आहे बघा आता ही लाईन आहे यामध्ये मधली जे आहे ते अठराव्या नंबरची मुलगी आहे आता इथं हिचा जर मधला नंबर असेल तर या बाजूला सतरा आणि या बाजूला सतरा असतील म्हणजे टोटल मुलं किती आहेत एका रांगी मुलं मुली मिळून दोन्ही पस्तीस आहेत मग आता काय म्हटलेलं त्यांनी त्या मुलीच्या पुढे चार मुली आहेत इथं चार मुली आहेत आणि इकडं सात मुली आहेत सात आणि चार अकरा आणि ही एक अठरावी म्हणजे मधली मुलगीच आहे म्हणजे बारा मुली झाल्या आपल्याला विचारले मुलांची संख्या मग आपण ह्या पस्तीस टोटलमधून बारा मुली वजा केल्या तर आपल्याला मुलांची संख्या मिळणार आहे तेवीस पर्याय क्रमांक चार त्यानंतर प्रश्न एकोणचाळीस बघा जलप्रतिबिंब शोधायचे आपल्याला म्हणजेच पाण्यातील प्रतिमा शोधायची या आकृतीची तर याची पाण्यातील प्रतिमा येणार आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक चार त्यानंतर प्रश्न चाळीसमध्ये आरशातील प्रतिमा शोधायची आहे बघा या आकृती ती आरशातील प्रतिमा येणार आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक दोन प्रश्न एक्केचाळीस बघा या ठिकाणी अक्षर मला दिलेलं आहे यफ व यक्स या अक्षरापासून समान अंतरावर असणारे अक्षर कोणते आहे तर यफ आणि यक्स इथं यफ आहे आणि इथं यक्स आहे तर समान अंतरावर असणारं अक्षर म्हणजे ते ओ आहे बघा आता या ठिकाणी इथं ओ दिलेलं आहे किती यफपासून किती आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नव्या नंबरला आहे एक्सपासूनसुद्धा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नव्या नंबरला म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक खालील आकृतीत रिकाम्या जागी कोणती संख्या या ठिकाणी बघा उभी जी लाईन आहे त्यांची बेरीज पन्नास येते आडव्याची येईलच असं काही नाही तर बघा या ठिकाणी उभ्या लाईनमध्ये आपण जर विचार केला तर तेरा आठ एकवीस एकवीस आणि एकोणतीस एक पन्नास तशाच पद्धतीने इथेही आहे मग अठरा आणि तेरा किती होता अटन तीन अकरा आणि एकतीस म्हणजे एकतीस पन्नासमधून एकतीस गेले एकोणावीस राहतात म्हणून आपलं उत्तर काय असेल एकोणावीस खालीलपैकी गटात न बसणारी आकृती शोधा आता यामध्ये गटात न बसणारी आकृती आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक का कारण बघा इथं काय केलेलं आहे म्हणजे या ठिकाणी अधिक आणि अधिक दोन आकृत्या दिलेल्या आहेत एक सुद्धा असायला पाहिजे त्यानंतर बघा एका सांकेतिक भाषेत नारद या पद्धतीने लिहितात पदर या पद्धतीने तर त्याच भाषेत नाद हा शब्द कसा लिहाल आपण अक्षरे लिहून घेऊया त्यासाठी अंक ठरवूया आणि मग नंतर आपण उत्तर घेऊ बघा आता या ठिकाणी ना र द प पदरमध्ये द आणि र घेतलेला आहे आपण आणि स द आहे आणि ना पण आहे म्हणजे एवढे पाच अक्षरे या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत आता आपण त्यासाठी अंक शोधूया आता बघा या ठिकाणी नारद आणि पदर यामध्ये द आणि र दोन सारखे आहेत मग अंक कोणते दोन सारखे आहेत चार आणि पाच म्हणून यांना चार आणि पाच आपण देऊया त्यानंतर स द ना सद आणि पदर यामध्ये दोन सारखे कोणते आहेत द आहे मग साठी चार म्हणून या ठिकाणी काय असेल द साठी चार असेल आणि र साठी पाच असेल हे आपलं रॉंग आलेलं आहे आता त्यानंतर बघा सदना आणि नारदमध्ये ना पण सारखा आहे मग यांच्यामध्ये कोणता अक्षरसारखा आलेला आहे सहा म्हणजे ना साठी काय असेल सहा मग आता राहिलेले अक्षर आपण देऊया प आणि स आता पसाठी तीन आणि ससाठी दोन अशा पद्धतीने ठरवलं आपण आता प्रश्नांचं उत्तर काय आपलं ना द शब्दासाठी विचारलेलं आहे ना साठी सहा आहे द चार आहे म्हणून सहा आणि चार ऑप्शन थ्री त्यानंतर प्रश्न पंचेचाळीस पंचेचाळीस प्रश्नामध्ये बघा खाली दिलेल्या संख्यांच्या गटाशी जुळणारी पर्यायातील संख्या शोधा आता हा गट बघा आपल्याला मूळ संख्येचा दिसतोय सत्तेचाळीस सदुसष्ट सत्त्याण्णव तर यामधील मूळ संख्या आहे फक्त सतरा म्हणून आपलं उत्तर असेल ऑप्शन तीन पुढे एका रांगे रांगेत डावीकडून सातव्या व उजवीकडून दहाव्या मुलांच्यामध्ये सोळा मुले आहेत तर त्या रांगेत मध्यभागी असलेल्या मुलाचा क्रमांक किती डावीकडून सातव्या त्यानंतर उजवीकडून दहाव्या म्हणजे इकडे ही दहा मुलं आणि ही सात मुलं झाली दहा आणि सात सतरा या मुलांच्या मध्ये सोळा आहेत सतरा आणि सोळा किती झाले सतरा आणि सोळा यांची बेरीज करायची म्हणजे टोटल रांगेतील मुलं आपल्या लक्षात येतील तर सात आणि सहा तेरा आणि ती एक आणि एक तीन म्हणजे टोटल मुले आहेत तेहतीस आता विचारले मधल्या मुलाचा क्रमांक किती जर आपण बत्तीस घेतले तर सोळ दोन्ही बत्तीस म्हणजे सतराव्या क्रमांकाचा मुलगा मध्यभागी या ठिकाणी असेल पर्याय क्रमांक चार प्रश्न सत्तेचाळीस बघा या ठिकाणी खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती आहे आता प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या म्हणजे ती असेल आठ कशी ते आता आपण पाहूया आता काय केलेलं आहे बघा या ठिकाणी एक सोडून एक संख्यांचा संबंध लावायचा आपल्याला आता इथं सोळा अठरा वीस बावीस म्हणजे अधिक दोन अधिक दोन करत गेलेले आणि इथं वजा तीन करत गेलेले आहेत सतरा तीन चौदा चौदा वाजा तीन अकरा अकरा तीन आठ म्हणजे खालच्या संख्येमधून वजा तीन करायचं आहे इकडून अधिक दोन पर्याय एक खाली दिलेल्या आकृतीत जास्तीत जास्त किती चौरस तयार होतील तर खाली दिलेल्या आकृतीमध्ये जास्तीत जास्त सहा चौरस या ठिकाणी तयार होतील चौकोन म्हणलेलं आहे आपल्याला चौरस विचारलेला आहे एका टेबलवर एकावर एक अशी सात पुस्तके ठेवली आहेत आता या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे आपण त्या माहितीच्या आधारे आपण काय करूया अगोदर आराखडा तयार आर करून घेऊया एक तखता करूया त्यावर आपल्याला प्रश्नांची उत्तरे पटकन देता येतील आता बघा या ठिकाणी सात पुस्तके आहेत आपण सात पुस्तके घेऊया इथं विषयांची नावे दिलेली आहे तर इतिहासाच्या खाली भूगोलाचे पुस्तक आहे म्हटलेलं आहे इतिहासाच्या खाली भूगोलचे पुस्तक आहे इथं इतिहास घेऊया त्याच्या खाली भूगोल घेऊया त्यानंतर बघा ते मराठीच्या पुस्तकाच्या वर आहे मराठीचं पुस्तकाच्या वर भूगोलचं आहे म्हणून मराठी खाली आलं त्यानंतर समाजशास्त्राचे पुस्तक इतिहासाच्या वर आहे इथं समाजशास्त्र आहे त्यावर हिंदीचं पुस्तक आहे या ठिकाणी हिंदीचं आहे गणिताचे पुस्तक विज्ञानाच्या पुस्तकाखाली असून हिंदीचं पुस्तक वर नाही वर हिंदीचं पुस्तक घेतलं तर चुकेल आपलं म्हणून आपल्याला काय करावं लागेल राहिलेले दोन विषय हिंदीच्या वर घ्याव्या लागतील गणित आणि विज्ञान मग गणिताचं पुस्तक विज्ञानाच्या पुस्तकाखाली आहे म्हणजे गणित इथं येईल आणि विज्ञान सगळ्यात वर येईल तर अशा पद्धतीनं हे पुस्तकाची रचना तयार होईल तर आता आपल्याला प्रश्नांचे उत्तर द्यायचे त्या थरात मध्यभागी कोणते पुस्तक असेल आता एकूण पुस्तकं आहेत सात मध्यभागी असलेलं पुस्तक कोणतं आहे समाजशास्त्र पर्याय क्रमांक दोन तळाशी कोणते पुस्तक आहे आता तळाशी या ठिकाणी मराठी आहे त्यामुळे आपलं उत्तर काय असेल पर्याय क्रमांक चार इतिहास भूगोल आणि समाजशास्त्र हिंदी यांच्या जागा बदलल्यास मध्यभागी कोणते पुस्तक येईल हिंदी आणि समाजशास्त्राचं जर बदललं आपण इथं हिंदी इथं समाजशास्त्र आणि इतिहास भूगोल इथं भूगोल आणि इतिहास तर मध्यभागी कोणता विषय येणार आहे हिंदी येणार आहे त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्या क्रमांक एक तर अशा पद्धतीने मांडणी करून घेतल्यानंतर आपल्याला पटकन उत्तरे सापडतात खाली दिलेल्या विधानातील कोणत्या दोन अंक आणि चिन्हांची अदलाबदल केली असतात ते विधान बरोबर असेल आता कोणत्या चिन्हांच्या अदलाबदल करूया बघा आता म्हणजे विधान कोणता आहे सतरा म्हणजे किंमती सतरा यायला पाहिजे त्यामुळं आपल्याला उत्तर काय येईल पर्याय क्रमांक दोन येईल कोणते चिन्ह बघावे लागतील अधिक आणि गुणिले चार आणि सहा म्हणजे गणित कसं तयार होईल बघा पंधरा अधिक चार गुणिले सहा भागिले बारा बरोबर सतरा तर बघूया आपण सतरा येईल का वेळेस आता करूया अगोदर काय येईल एक छेद दोन येईल त्यानंतर एक छेद दोन आल्यानंतर हा चार गुणले एकशे दोन म्हणजे दोन आणि हे पंधरा अधिक दोन सतरा म्हणजे बरोबर आहे पर्याय क्रमांक दोन तुम्ही सोडून बघायचं आहे खालील प्रत्येक गटात न बसणारे पद आपल्याला ओळखायचं आहे तर यामध्ये गटात न बसणारे पद आहे दुसरं का कारण तेवीस एकोणतीस सतरा तेरा तीन पाच ह्या जोड मूळ संख्यांच्या जोडे आहेत त्यानंतर बघा दोन आठ त्यानंतर सहा दोनशे सोळा तीन सत्तावीस नऊ एक्क्याऐंशी तर यामध्ये वेगळा असेल नऊ एक्क्याऐंशी कारण इथं दोनचा गण आठ दिलेला आहे सहाचा गण दोनशे सोळा तीनचा गण सत्तावीस इथं मात्र वर्ग दिलेला आहे खालील आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल तर या ठिकाणी बघा प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या येणार आहे ती म्हणजे दोनशे पंचवीस कसं ते आपण बघूया तर बघा पंधरा पंधराचा वर्ग काय तो दोनशे पंचवीस त्यानंतर अकरा अकरा नंबरचा हा अल्फाबेट आहे म्हणून त्याचा वर्ग घेतलेला आहे इथे एक नंबरचा आहे म्हणून त्याचा वर्ग एक घेतलेला आहे म्हणून आपल्याला उत्तर काय येईल दोनशे पंचवीस एका समारंभात आजी आई वडील तीन मुले व त्यांच्या पत्नी तसेच प्रत्येक मुलाचे एक एक मुलगा व एक मुलगी हजर होते तर समारंभात एकूण किती स्त्रिया हजर होत्या आता बघा या ठिकाणी आजी आई त्यानंतर यांची तीन मुले आणि त्यांच्या पत्नी आई आणि आज आजी दोन झाल्या तीन पत्नी त्यांच्या पाच झाले प्रत्येक मुला मुलाचे एक मुलगा एक मुलगी म्हणजे तीन मुली झाल्या येथे पाच आणि तीन आठ स्त्रिया त्या ठिकाणी हजर होत्या त्यानंतर प्रश्न आठ ठावण खालील प्रश्न आकृतीचे आरशातील प्रतिबिंब उत्तर आकृत्यामधून निवडायचं आहे त्याच्या आरशातील प्रतिबिंब आहे पर्याय क्रमांक एक सांकेतिक लिपी बी ए डी हा शब्द आठ असा लिहिला तर सी ए टी कॅट हा शब्द कसा लिहा आता बीचा अनुक्रमांक आहे दोन त्यानंतर डीचा आहे चार आणि एचा आहे एक तर या ठिकाणी के काय केलेलं आहे या अंकांचा गुणाकार केला आहे चार दोन्ही आठ असं आणि आठ एके एक आठ तसं कॅटमधील तीन एक टीचा आहे वीस मग यांचा गुणाकार किती येतो वीस त्रिक साठ ऑप्शन चार त्यानंतर पहिल्या दोन पदामधील समसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती अठराचा संबंध एक्याऐंशी दिलेला आहे तसा एकोणपन्नास म्हणजे बघा आता हा नऊचा वर्ग आणि नऊची दुप्पट हा सातचा वर्ग सातची दुप्पट किती येईल चौदा पर्याय क्रमांक दोन जर इंग्रजी अक्षरांना ए बरोबर एक बी बरोबर चार सी बरोबर नऊ म्हणजे त्याचा अनुक्रमांकाचा वर्ग घ्यायचा आहे तर एक्स अक्षराचा क्रमांक किती येईल यक्सचा अनुक्रमांक आहे चोवीस व चोवीसचा वर्ग किती पाचशे शहात्तर पर्याय तीन त्यानंतर ते प्रश्न बासष्ट बघा पहिल्या दोन पदामधील समसंबंध ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं पद आपल्याला ओळखायचं आहे जनरल पायदळ त्यानंतर ते पायदळांचा जनरल मेन असतो तसं नाविक दलाचा कोण असतो म्हणजे नेव्हीचा कोण असतो मुख्य तर कमांडर खालील संख्या मालेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल तर या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या येणार आहे ती म्हणजे अकराशे तीस कशी ती आता आपण पाहूया आता या ठिकाणी काय केलेलं आहे बघा तीस दिलेल्या पहिली संख्या चाळीस कशी आली तर तीस गुणिले एक काय केले त्यांनी तीस गुणिले एक अधिक दहा तीस गुणिले एक अधिक दहा बरोबर चाळीस आता काय केले परत ही चाळीस घेतलेला इथला गुणिले दोन अधिक दहा केलेला आहे म्हणजे आला नव्वद आता नव्वद गुणिले तीन अधिक दहा केलेलं आहे म्हणजे किती आला दोनशे ऐंशी तसं दोनशे ऐंशी गुणिले चार म्हणजे एक दोन तीन चार अशा पद्धतीने इथं करायचं आहे त्यांचा गुणाकार अधिक दहा करायचं आहे म्हणजे किती इथं अकराशे तीस पर्याय क्रमांक एक प्रश्न आकृतीशी तंततंत जुळणारी आकृती उत्तराकृत्यामधून शोधायची तर याची तंततंत जुळणारी आकृती म्हणजे पर्याय क्रमांक दोन त्यानंतर प्रश्न पासष्ट बघा लहान मुलगा पाय घसरून पडून त्याचे कपडे घाण झाले ते पाहून तुम्ही काय कराल का तर ते पाहून ते काय करू आपण त्याला उचलून कपडे झटकून त्याच्या घरी पोहोच करू क्रमांक तीन त्यानंतर प्रश्न सहासष्ट प्रश्न आकृतीच्या आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते आपल्याला सांगायचं आता यामधील आरशातील प्रतिमा आपल्याला दिसणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक चारमधील प्रमाणे त्यानंतर खालील संख्या मालिकेत पाच पूर्वी दोन वेळा एक आला एक। एक। एक आहे पाच पूर्वी दोन वेळा एक पाच पूर्वी दोन वेळा एक आलेला आहे पण पाच नंतर लगेच सात नाही असे किती वेळा झालेलं आहे अगोदर आपण एक एक पाच म्हणजे एकशे पंधरा शोधूया आणि त्यानंतर सात नसलेला अंक शोधूया आता आपण इथं जर शोधला एकशे पंधरा इथं आहे मग त्याच्या पुढे पाच नंतर लगेच सात नाही म्हणजे या ठिकाणी इथं झालेलं आहे तर पाच आहे त्यानंतर बघा इथं पण एकशे पंधरा आहे पण लगेच इथं पाच नंतर सात आहे इथं नाही म्हणजे किती वेळा झालेला आहे फक्त दोन वेळा पर्याय क्रमांक दोन त्यानंतर प्रश्न अडूसार सोबतच्या आकृतीवरून क्ष पासून न पर्यंत जाताना किती वेळा समोरची दिशा पूर्व असेल क्षपासून पासून कडे जाताना म्हटलं आहे हे बघा या ठिकाणी आपण चाललेलो आहे तर ही पूर्व दिशा आहे एकदा झाली त्यानंतर ही पूर्व दोन इथं तीन तीन वेळा फक्त पर्याय क्रमांक चार प्रश्न क्रमांक एकोणसत्तर खालील चिन्ह मालिकेचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी कोणत्या चिन्हांचा गट येईल ते, ते पर्यायातून आहे या परत, आता यामध्ये चिन्हांचा गट येणार आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक एक मधील बघा कसा कारण इथं काय केलेलं बघा तीन वेगवेगळे चिन्ह आहेत त्यानंतर पुढे काय केलेला हा त्रिकोण जो आहे तो काढलेला आहे आणि अधिक चिन्ह दोन वेळा घेतलेला आहे त्यानंतर परत त्रिकोण अधिक काढून टाकले त्रिकोण दोन वेळा घेतलेला आहे मग आता काय येईल आपल्याला हे जे आकृती आहे गोलची ते तीन वेळा या ठिकाणी येतील कारण एकदा अधिक दोन वेळा घेतल्या एकदा त्रिकोण दोन वेळा घेतला पण हा तिसरा जो गोल आहे तो तसाच राहत आहे म्हणून आता ही जी तिसरा आहे तो दोन वेळा घेतला तर तीन वेळा काय होईल गोल होईल त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक शांतारामने छान गोष्टी सांगून मुलांचे मनोरंजन केले या वाक्यातील मध्यभागी येणारा शब्द कोणता आहे एक दोन तीन चार पाच सहा सात सात शब्द एकूण आहेत म्हणजे चौथा शब्द या ठिकाणी मध्यभागी असेल पर्याय क्रमांक चार एक मुलगा शेजारच्या मुलाच्या दप्तरातील पेन चोरून घेत असल्याचे आप पाहून आपण काय कराल कर तर आपण काय करू यामधलं करेक्ट उत्तर असेल आपलं त्याला चोरीपासून परावृत्त करून चोरीच्या वाईट परिणामांची कल्पना देऊ प्रश्न बहात्तर सोबतच्या वेनाकृतीत त्रिकोणात कबड्डी खेळणारे वर्तुळात खो खो खेळणारे चौकोनात हॉलीबॉल खेळणारे विद्यार्थी आहेत तर तिन्ही खेळ खेळता येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे तिन्ही खेळ खेळता येणार आहे म्हणजे तो आकडा चौकोणातही असला पाहिजे वर्तुळातही असला पाहिजे आणि त्रिकोणातही असला पाहिजे तर असा आकडा आहे आपल्याला पाच दिसतो म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन त्यानंतर प्रश्न त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरसाठी सूचना खालील अंकासमोर चिन्हे दिलेली आहे चिन्हाचा व अंकाचा क्रम मात्र सारखा असेल असं नाही प्रत्येक अंकासाठी असणारे चिन्ह ओळखून प्रश्न सोडवा आता आपण याचा तक्ता तयार करूया आता बघा इथे अंक लिहून घेऊया अगोदर दोन पाच तीन सहा चार बाकीचे आलेले आहेत आता दोन पाच तीन आणि सहा या दोन संख्येमध्ये काय कॉमन आहे तर पाच कॉमन आहे मग या दोघांमध्ये चिन्ह कोणतं कॉमन आहे तर पाच ई आहे या, या दोघांमध्ये तर हा चौकोन जो आहे उभी उभीरेश असलेला तो म्हणजे पाच साठी हे चिन्ह असेल त्यानंतर पुढे बघा आता हो चार चार या दोघांमध्ये पाच आणि चार सारखे आहेत त्याच्या अगोदर आपण काय करूया या संकेत आणि या संख्येत बघूया आपण तर तीन आणि पाच हे दोन सारखे आहेत मग पाच साठी तर आपण हे ठरवले म्हणजे तीन साठी आता कोणता असेल गोल आणि मध्ये क्रॉस त्यानंतर पुढे बघा त्यानंतर दोन साठी आता राहिला काय या ठिकाणी बघा या ठिकाणी तर दोन नाही त्यामुळे हा जो गोल आहे तो कोणासाठी असेल सहा किंवा चारसाठी असेल मग आता आपण ह्या पाच तीन चारमध्ये आणि सहा पाच चारमध्ये अजून एक कॉमन काय आहे चार म्हणजे ह्या दोघांमध्ये कॉमन काय आहे गोल आणि अधिक म्हणजे हा जो गोल